कर्नाटकातील काही एक 400 महाराज लोक आणि काही पुढारी आणि कर्नाटकचा सरकार, मुख्यमंत्री यांच्या संयुक्त विद्यमाने एक हिंदू धर्म तोडण्याचा अभियान सुरू केले होते त्याने. लिंगायत कम्युनिटी ही जसं महाराष्ट्रात मराठा कम्युनिटी आहे मजबूत आणि बहुसंख्येने, तसं कर्नाटकात लिंगायत कम्युनिटी अत्यंत मोठं आणि मजबूत कम्युनिटी आहे, शेतकऱ्यांचा कम्युनिटी आहे. आणि त्यात दोन भाग करून आणि गेले कित्येक महिने आम्ही हिंदू नाही आहोत, बसवेश्वराने स्थापन केलेले बसव धर्म आहे, अमुक तमुक, आणि हिंदू धर्मावर वेगवेगळ्या अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने टीका टिप्पणी करणे जे कम्युनिस्ट करतात, त्या कम्युनिस्टांनी या लोकांबरोबर प्रवेश करून प्रचंड असा एक वातावरण तयार केले होते की आत्ता हे नवीन धर्म स्थापन करतायत की काय अशा पद्धतीने. बसव संस्कृती अभियान नावाचा एक अभियान त्याने महिने दोन महिने कर्नाटकातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी, मोठमोठ्या गावांच्या ठिकाणी जाऊन हिंदू धर्माला शिवीशाप देणं आणि मंदिरं बंद करायला पाहिजे आणि देवाऱ्यावरची सर्व देव गोळा करून नदीत टाकले पाहिजे, अशा तशा पद्धतीने आणि शंकराला शिवी देणे, विष्णूला शिवी देणे, गणपतीला शिवी देणे आणि देवी दुर्गेला आणि चामुंडेश्वरीला वेश्या म्हणणं, इथपर्यंत त्यांचा मजल गेला होता. आणि अशा वेळी सगळी मूक प्रेक्षक होऊन पाहत होते. आणि मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आमच्या इथे जत तालुक्यात बिळूर नावाचा गाव आहे, मोठं गाव आहे, तिथे एक आमचे ईशप्रसाद स्वामीजी म्हणून होते, त्यांनी एक अनुष्ठान केलं होता 42 दिवस फक्त फळांवर किंवा दुधावर आणि मौन व्रत धारण केले होते आणि एक अनुष्ठान केले होते. ते अनुष्ठानाची समारोपाला गेलो होतो. तिथे बाबा संन्याशी चांगले वागायला पाहिजे, नाहीतर हे हरामखोर आता जे अभियान करतायत कर्नाटकात त्यांना तुम्हाला सांगता येणार नाही ती भाषा, कोल्हापुरी भाषेत मी त्यांना थोडासा हसडला होता, बरोबर. आणि ह्यांना असंच नाही जोड्याने मारायला पाहिजे असंही म्हटलं होता मी. कठोर भाषा बोलू नये, पण तो आक्रोश एवढा होता, त्या मागील भावना त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होता, बोलला. आणि तेवढंच क्लिप काढून त्यांनी अख्खा कर्नाटकात हे महाराजांना शोभते का, महाराजांना शोभते का असा प्रचार प्रसार केला. लोकांना असं वाटायला लागलेले.
आणि मग त्यांनी प्रत्येक जिल्ह्यात एक 10-15 लोकं पाठवायचं कलेक्टर ऑफिसला आणि या महाराजांवर कारवाई करा, यांनी शिव्या दिलेल्या आहेत आम्हाला. मी का शिव्या दिली ते राहिले बाजूला, आणि शिव्या दिलेत एवढ्याच ह्याच्यावर एक अभियान सुरू केला त्यांनी. आणि कुठेतरी कुठेही 50 लोकांच्या वर कोणी काही जमले नाही, मोठमोठे प्रयत्न करूनसुद्धा. जिल्ह्याची लोकसंख्या असते 30-40 लाख आणि त्यात माणसं किती 15, 20, 18 अशी. आणि मग त्याच्यातनं एक कारण सरकार त्यांचं आणि हे महाराज लोक, मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं, मुख्यमंत्री कृपा पोषित लिंगायत मठाधीशांचा संघटना नावाच्या कलाविदांनी बसव संस्कृती अभियान नामक नाटक खूप सुंदर प्रस्तुत केलेले आहेत आणि या हरामखोरांना जोड्याने मारायला पाहिजे असं मी म्हटला होता. आणि त्यालाच हे समजून, कारण त्यांनी केलेले पाप आहे ना, त्याला मी बोललेले शब्द फार कमी आहेत, इतकं महापाप ते. कारण एक तर लिंगायत समाज तोडत होते आणि त्या माध्यमातनं हिंदू धर्म तोडत होते, हिंदू लिंगायत होते, हिंदू धर्म क्षीण करायचा यांचा एकूण हेतू. 2018मध्ये एकदा प्रयत्न केले होते, त्याही वेळी मीच एका टीव्हीला आणि पेपरला मुलाखत देऊन ते हाणून पाडलेले होतो. आणि पुन्हा तीच सरकार तिथे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या आता नेतृत्वाखाली सरकार आहे, तीच सरकार परत आले आणि परत तीच धंदा सुरुवात केली त्यांनी. म्हणून मी त्यांना चांगलं खडसावलं. मग जसंही मी बागेवाडीला कार्यक्रमाला यायला निघालो, आदल्या दिवशी जुमनाळ शेजारी जे गाव आहे तिथे थांबलो आणि पीने मला फोन केले, स्वामीजी तुम्ही थोडासा कार्यक्रम पुढे ढकलला तर बरं होईल बागेवाडीची. मी म्हटलं का? नाही, जरासा लोकांमध्ये नाराजगी वगैरे आहे आणि भांडणं तंटा होण्याची शक्यता, काय नाही होणार म्हटलं. ते म्हणाले ढकलला तर बरं होईल. म्हटलं बघा तुमच्यावर सरकारचा दबाव आहे आणि त्या दबावाखाली तुम्ही असं बोलताय, मला माहिती आहे सगळे. म्हटलं आता बरं होईल. मी म्हटलं नाही कॅन्सल करणार, तुम्हाला काय करायचं आहे ते कारवाई करा, कार्यक्रम आमचा होणार, कारण लोक सगळे घरातनं निघालेले आहेत, कोण वाटेत आहेत, कोणी पोचत आहेत, आता पुढे ढकलत नाही म्हटलं. म्हटल्यानंतर स्वामीजी मला 1-2 तास अवधी द्या आणि मी परत बोलतो म्हणाले SP. ठीक आहे म्हटलं. 2 तास, रात्री 12 वाजता त्यांचा फोन आला, स्वामीजी विषय आमच्या हातून बाहेर गेला. काय झालं? आता त्यांनी कलेक्टरला दबाव आणलेले आहे आणि यांना जिल्हाबंदी करा म्हणून.
आणि आम्हालाही माहिती आहे की असं जिल्हाबंदी करण्यासारखं कुठलं भांडण झालेलं नाही, तंटा झालेलं नाही, मारामारी झालेले नाही, काहीही नाही झालेले. असे असताना असं लावणं योग्य नाही, आम्हालाही माहिती आहे, परंतु स्वामीजी ऐकावं लागते आम्हाला. मी म्हटलं ठीक आहे, लागू करा. लागू करून घेतलं. मी म्हटलं हायकोर्टात जाऊन त्याच्यावर स्टे आणता येईल. मग हायकोर्टात पाठवले. आमच्या जरासा वकिलांची तयारी कमी पडली, कारण तास दोन तासात काय अभ्यास करणार ते, कमी पडली. त्यांनी आपला अपील स्वीकारलं नाही आणि परत 2 तासांनी आले की स्वामीजी आम्ही जिल्हाबंदी केलेले आहे, तुम्ही इथे राहिला विजापूर सिटीजवळ तर सगळे पत्रकार येणार आणि ते आले की आमच्या नोकऱ्या जाणार, जिल्हाबंदी केली आणि हे महाराज इथे कसं असं म्हणतील, आमची नोकरी जाणार म्हणाल. मी म्हटलं ठीक आहे हो, मी शेजारी बागलकोट जिल्ह्यामध्ये जातो आणि आमची तिथे मठ आहे, तिथे गेलो. तिथे गेल्यावर तिथला कलेक्टर आला, तो एक नोटीस घेऊन आला, 1 तासात तुम्ही जागा खाली करायला पाहिजे. मी म्हटलं तुमचा बापाचा नाही आहे जागा, आमचं मठ आहे आणि तुला अटक करायचं असेल तर अटक कर आणि जेवढ्या दिवस तुम्हाला बरं वाटते तेवढ्या दिवस ठेवून घ्या, मी कुठल्या अपील गिपील काय करत नाही, बेल बिल काही मागत नाही आहे आणि राहीन तुमचं ह्याच्यात आतिथ्यात, आणि ज्या दिवशी तुम्हाला समाधान वाटते त्या दिवशी सोडा जातो. एवढं म्हटल्यावर गेले ते पळून आणि गेले आणि मुलं पुन्हा मला फोन केले, SPने फोन केला, स्वामीजी आम्हाला माफ करा, आम्ही बेकायदेशीर कृत्य करतो आहोत आणि ही दबावाखाली आम्हाला हे करावं लागते, आम्हालाही माहिती आहे की इथे काही संबंध नाही तुमचं आणि अशा पद्धतीनं नोटीस काढणं हे सुद्धा चुकीचं आहे, परंतु सरकारी नोकर आहे आम्ही केले असं तसं. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी फोन केले, आम्हाला माफ करा माफ करा. अरे काय माफ करायचं असेल तर आमचे भावकीच आहे, तुम्ही चला म्हटलं. आणि असं झाल्यानंतर मग जरासा चिडीलाच पडले. तेवढ्यात सगळ्या हे शोधत आले, TV वाले चॅनलवाले सगळे शोधत आले, दिवसभर त्यांना मुलाखती देणं. असं कर्नाटकात वातावरण इतकं तापलं, आता खेडोपाड्यात ही हरामखोर येऊ दे, आता जोड्याने खरंच मारतो म्हणून बसलेत लोक. आणि मीच म्हटलं दिवाळी आहे, आता काय करू नका, कारण व्यापाऱ्यांची व्यापार व्हायला पाहिजे, लोकांच्या घरात दिवाळी चांगलं साजरा व्हायला पाहिजे, आता काय करू नका आणि दिवाळी झाल्यानंतर आपण विचार करू. लोक म्हणाले की आम्ही ह्यांनी 10-10, 20-20 लोकांची टोळी नेऊन अर्ज दिले ना, आम्ही 10-10 हजार लोक जातो आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, आणि बरीचशी महाराज लोक तयार झाली. आणि तेवढ्यात त्या ज्या महाराज होते 400, त्यातल्या बऱ्याच लोकांनी मला फोन केले, स्वामीजी आम्ही मजबुरीने यांच्याबरोबर आहोत, नाहीतर तुमच्याच बरोबर आहोत, असं सांगायला त्यातल्या बऱ्याच लोकांनी सुरुवात केली. आणि एवढा करता करता 2-3 दिवसात परिवर्तन असं झालं की गावागावामध्ये चीड तयार झाला. आणि ज्या दक्षिण कर्नाटकात मी फारसं जात नाही, मला माहीत नाही आहे, तिथेसुद्धा खूप शिकलेले सावरलेली माणसं आणि खूप लोकांनी फोन करून सांगितलं, कर्नाटकात एकही माणूस बोलायला तयार नव्हता आणि तुम्ही जे बोललात ते अत्यंत योग्य बोलला आणि जे शब्द वापरला आहे आत्ता ह्यांची आचरण बघितलं तर, कारण ही आरामखोर सगळे देश तोडायला निघालेले आहेत, यांना बोललेले शब्द कमीच आहे, असं लोकांची फोन यायला लागले. आणि लोक म्हणायला लागले की आता तुम्ही कधीही हाक मारा, आम्ही येतो. आणि तेवढ्यात तिथले एक मंत्री, तो बिजापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यांनी एक मुलाखत दिली टीव्हीला. कारण मी प्रत्येक टीव्हीला यांचा सगळी सातबाराच काढून ठेवला. ही महाराज लोक काय धंदा करतात, सगळे सातबारा मांडले. बसवेश्वरांची समानता हे उपदेश करतात. यांची जे मठाधिपती आहेत एकानेही आपल्या मठाला खालच्या जातीतलं कोणालाही आजपर्यंत उत्तराधिकारी बनवलेले नाही. स्त्री पुरुष समानता सांगतात आणि कुठल्याही स्त्रीला यांनी यांच्या मठात येऊ दिलेले नाही आहे. आणि आपापल्या जातीमध्येच हे सर्व लोक आपल्या जातीचं सोडून दुसरं कोणालाही करत नाही आहे. ठराविक एखादा जात असतो तेवढंच ते करत राहतात. म्हणून ह्यांना समानता नको आहे, फक्त हिंदू धर्म तोडायचा आहे, समाज तोडायचा आहे. दुसरं सांगितलं की बसवेश्वराने सांगितलं काम केल्याशिवाय जेवू नये. याला कायक सिद्धांत म्हणतात, कर्मसिद्धांत. प्रत्येक राजा असो रंक असो सगळ्यांनी काय ना काहीतरी काम केलं पाहिजे आणि सत्यशुद्ध भावनेने केला पाहिजे. मी म्हटलं विचार आहे ना काय काम करतात हे. प्रवचन करणं हे काम नाही आहे. आपण जेवढं जेवतो ना तेवढा आजीविकेसाठी काहीतरी करावं. यांनी काय काम करतात का विचार आहे, या सगळ्यांना फुकटच्या हाणतात की नाही बघा म्हणाला. लोकांना पटलं ते. आणि तिसरं तत्व आहे त्यांचा दासोह सिद्धांत. दासोह म्हणजे आपण जे कमवून आणतो त्यातलं काही भाग इतरांना जेवू घालायचा आणि त्यातलं शिल्लक राहिलं तर आपण जेवायचं. मी विचारलं कोणाच्या मठात 4 लोकांना प्रसाद देतात का विचार आहे हे दर दिवशी लोकांची गोळा करून आणतात आणि खात बसतात. ह्यांचे आई वडील आणि ह्यांची भाऊ बहीण यांची सगळी भरती करतात. कुठल्याही भक्तांना गेला तर प्रसाद मिळत नाही. आमच्याकडे या, दर दिवशी 5-7 हजार माणसं आमच्याकडे प्रसाद घेतात. आमच्याकडे या, मी शेती करतो, गायींचे पालन करतो, मी कर्मसिद्धांतात आहे आणि म्हणून ह्यांना सांगण्याचा नैतिक अधिकार मला आहे. तुम्ही बसवेश्वरांनी सांगितलं तसं वागा, अन्यथा लोक आता मारतील. त्यांना सांगितलं तुम्ही बसवेश्वरांची तत्व केवळ बोलण्याकरता नाही आहे, आचरणात आणण्याकरता आहे.
आणि बसवेश्वरांची तुम्ही भक्त नाही आहे, बसवद्रोही आहात तुम्ही, नीच आहात. बसवेश्वरांची तत्व जे आहे त्याची हत्या करणारी मारेकरी आहात तुम्ही, अशा पद्धतीने त्यांना टणकावून सांगितलं मी. सांगितल्यावर आता चटपटतायत ते. चटपटल्यानंतर एक त्यातले प्रमुख महाराज होते, एकाने फोन केला, स्वामीजी थोडी प्रार्थना करू का तुमच्याकडे? मी म्हटलं का बाबा, जे मेन आहे ते 5-7 लोक आहेत, त्यातल्या एकाने फोन केला, स्वामीजी आता बास करा की, आता बंद करा की म्हणाले. अरे मी कसं बंद करू म्हटलं, सुरू तुम्ही केलाय ना, आणि मला तुम्ही अपराधी करायला निघाला होता ना, डिवचलाय ना, मी बरोबर सगळ्यांची ठिकाणा लावतो आणि मग बंद करतो म्हटलं. पुन्हा कधी आयुष्यात कधीही हिंदू धर्म तोडण्याची आणि लिंगायत समाज तोडण्याची धाडस तुमच्यात होऊ नये अशी एकेकांची व्यवस्था करतो, मग बंद करतो म्हटलं. ते म्हणाले नाही नाही असं करू नका, तुम्ही कुठे सांगा मीच येतो म्हणाले. मी म्हटलं मी बाहेर आहे, तेलंगणामध्ये आहे आत्ता, कारण मी दुसऱ्याच दिवशी बागेवाडीच्या दुसऱ्या दिवशी तेलंगणामध्ये निघून गेलो 2 दिवसासाठी, कार्यक्रम होता पूर्वनियोजन. आणि मग त्यांचा ते म्हणाले तुम्ही मठावर आले की मी येणारच म्हणाले, काही करा. आणि परत दुसऱ्या दिवशी दुसरे एक महाराज, त्याचा जे एकदम मेन होते, त्यांनी आमचे एक दुसऱ्या आपले सहकारी महाराज होते त्यांना फोन केले, आम्ही हात जोडतो आता महाराजांना बंद करायला सांगा हे. मी म्हटलं बंद कसं करणार, तुम्ही सुरू केला आहे, तुम्ही जाहीर माफी मागा आत्ता, आम्ही हिंदू धर्म तोडण्याचा आणि लिंगायत समाज तोडण्याचा अत्यंत पापकृत्य केलेले आहे आणि त्याच्याबद्दल समाजाने आम्हाला माफ करावं असा माफी मागा जाहीर, मग मी बंद करतो म्हटलं, नाहीतर तुमचा बरोबर ठिकाणा लावतो म्हटलं. कुठल्याही गावात गेले तर लोक थुंकली पाहिजे तुम्हाला, असं करूनच ठेवतो म्हटलं तुम्हाला, कारण तुम्ही मंडळी नाटककार आहात, नाटक करताय आणि मी नाटककार नाही आहे. मला जेवढं जमते तेवढा कुठल्याही साधू सत्पुरुषांचा उपदेश असेल, मला काय 100% जमते असं म्हणत नाही. बसवेश्वरांचा जो तत्त्वज्ञान आहे त्याचा 100% मी अंमल करतो असा कधीही म्हणत नाही. या काळामध्ये बसवेश्वरांनी सांगून 800 वर्ष झाली, त्याच्यानंतर 800 वर्षात देशकाल परिस्थिती खूप बदललेली आहे आणि या काळाला जे अनुरूप जेवढा मला जमते तेवढा मी उपदेश करण्यापेक्षा आचरण करतो आणि मग जेव्हा ऐकणारे येतील त्यांना सांगतो म्हटलं. आणि तुम्ही काहीही आचरण न करता लोकांना उपदेश करून जर देश तोडण्याचा, धर्म तोडण्याचा, समाज तोडण्याचा पापाचे कार्य करत असाल तर आपण हे पाहत बसणं, ऐकत बसणं हे आमचा धर्म नाही आहे. मी एवढा कठोर का बोललो तर तुम्ही आमची देवता, जर तुम्ही ज्या पद्धतीने आम्ही देवदेवतांची आमची निंदा करताय ही निंदा दुसऱ्या धर्मात करून बघा, सर तन से जुदा. आत्तापर्यंत तुम्ही खुदाला प्रिय झाला असता. आणि त्यातच ह्यांनी एक अभियान केले, लिंगायत आणि मुस्लिम भावैक्य सभा म्हणून सुरुवात केली आणि त्यात बसवेश्वरांची बदनामी सुरू केली. म्हणजे ह्यांना वाटते की बसवेश्वर सगळ्यांना घेत होते, म्हणजे पैगंबरलाही एकापेक्षा जास्त बायको होती, बसवेश्वरांनाही दोन बायको होत्या, म्हणून आम्ही तुम्ही एक, आम्ही निर्गुण निराकार मानतो, तुम्ही निर्गुण निराकार मानताय, त्यामुळे आमचं तुमचं एकसारखं आहे. आणि आमच्याही मेल्यानंतर पुरतात, तुमचंही पुरतात, म्हणजे दफन करतात, त्यामुळे आमची तुमची एक. आणि त्यानंतर तुमची जकात आणि आमचं दासोह म्हणजे दान ही एकच आहे किंवा प्रसाद हे एकच आहे, त्यामुळे आमची तुमची एक. अशा पद्धतीचे मूर्खासारखे यांनी प्रचार सुरू केला होता. मी त्यांना सगळ्यांना म्हटलं की मग एखादा बोकड आणून बसवा तुमच्या खुर्चीवर, बरोबर? तुमच्या पोरी त्यांना द्या, त्यांची पोरी तुम्ही घ्या, धंदा करा ना. तुम्हाला फारच प्रिय वाटतात ना. मी म्हटलं तुम्ही अशा पद्धतीने करून हे समाज जर तोडला, याचा परिणाम काय होणार? काळांतरात हिंदूंची संख्या घटणार. हिंदूंची संख्या घटली की दुसऱ्यांची संख्या वाढणार, बरोबर? दुसऱ्यांची संख्या वाढली तर 2050 पर्यंत भारतात अत्यंत लोकतांत्रिक किंवा लोकशाहीच्या दृष्टीने आपण अल्पमतात जाऊ, दुसरी जमात बहुमतात येईल आणि ते दिल्लीचे तख्ता आणि राज्यांचे तख्ता हातात घेईल. हातात घेतल्यानंतर 50%पेक्षा जर जास्त झाले, संविधान नाही राहणार, सेक्युलरिझम नाही राहणार आणि कुठल्याही सण नाही राहणार या देशात, कुठल्याही मंदिर नाही राहणार इथे, कुठल्याही रीतिरिवाज राहणार नाही आहे. का? या देशात फक्त शर्यत कायदा येणार आणि ती आले की पाकिस्तानमध्ये जी अवस्था झाली आमची, तीच अवस्था इथे होणार. बांगलादेशात हिंदूंची जी अवस्था झाली ती भारतात होणार. आणि एवढंच नाही, काश्मीरमध्ये जी अवस्था हिंदूंची झाली तीच अवस्था इथे आणणार. त्याकरता ही कम्युनिस्ट आणि अशा काही लोकांनी मिळून देश तोडण्याचा हे षडयंत्र रचलेले आहे. यांना आत्ताच अद्दल घडवायला पाहिजे, नाहीतर कुठलंही कुत्रं उद्या उठेल आणि अशाच पद्धतीचे कार्य करायला लागलं तर अख्खा हिंदू समाज धोक्यात येईल, आमच्या पोरी रस्त्यावर फिरायचं अवघड होईल. असं समजावल्यानंतर अख्ख्या कर्नाटकात आता माणसं पेटून उठले. ह्यांची जी उद्देश आहे, छुपा अजेंडा आहे, हे लोकांच्या डोळ्यासमोर आणून दिले. या लोकांना धर्म तोडणं किंवा आमचा स्वतंत्र धर्म झालं असं म्हणणं खूप सोपं आहे. मी त्यांना सांगितलं, स्वतंत्र धर्म बांधलाय असं म्हणताय ना तुम्ही बसवेश्वरांनी, मग बसवेश्वरांची जी साहित्य आहे पद्यरूपात आहे, अभंग रूपात, त्यात एक अभंग मला दाखवा बसवेश्वरांनी मी 12व्या शतकात स्वतंत्र लिंगायत धर्म स्थापन केले तर मी सुद्धा तुमच्यात सामील होतो म्हटलं. पण आजपर्यंत त्यांना एक वचन किंवा अभंग त्यात काढून दाखवणं शक्य झालं नाही आहे. त्यामुळे आता जरासा वळवळ वळवळ करायला लागले ते, काहीतरी करा आणि बंद करा, काहीतरी करा आणि संपवा हे. मी म्हटलं आत्ता सुरू केलेले आहे, संपवायचं केव्हा म्हटलं, आत्ता सुरू झालेले आहे, अजून बराच प्रवास करायचा आहे आपल्याला. पण तुमच्यासारखे आम्ही असा नाही करणार, आमची सगळी शांततापूर्ण असणार. पण आम्ही एकदाच असं तुम्हाला सांगणार की पुन्हा कधी तुमचं आयुष्यात धाडस होऊ नये असलं हलकट काम करण्यामध्ये. मी त्यांना स्पष्टच सांगितलं आणि जनतेलाही ते पटलं. मला लंडनमधून फोन आले, अमेरिकेतनं फोन आले, तिथे राहणारे जे लिंगायत आहेत ते म्हणाले, स्वामीजी आरामखोरांना आम्ही आमच्या घरी नेऊन तिथे लंडनमध्ये अमेरिकेत जेवू घातलेले आहे हो, आत्ता आम्हाला पश्चाताप व्हायला लागले यांची हे ऐकून, आणि तुम्ही काही झाले तरी सोडू नका बघा यांना म्हणतात ते, आणि काही झाले तरी यांना सोडू नका. आणि अत्यंत सुशिक्षित वर्ग ते सुद्धा म्हणते, तुम्हाला सांगतो, एक रिटायर IG आहेत, इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस, त्यांचा फोन होता, त्यांच्यावर 4 सिनेमा निघाले, इतकं चांगलं अधिकारी, त्यांनी फोन केले, तुम्हाला काही लागले तरी सुद्धा स्वामीजी आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पण ह्यांना असं सोडू नका तुम्ही, ह्यांना एकदा अद्दल घडवा. मी ही सगळे का सांगितलं तुम्हाला? तुम्ही म्हणणार आम्ही गेलो बागेवाडीत आणि स्वामीजीच आले नाही. एवढा सगळे नाटक घडला आणि आता उद्या गेल्यानंतर पुन्हा सुरू होणार आहे. तर बरीच लोकं म्हटले तुम्ही आता एवढा झाल्यानंतर आता तुम्हाला कुठेतरी काहीतरी करतील, तुम्ही सेक्युरिटी घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या. आणि आमची ज्या दिवशी संपते ना त्या दिवशी कुठल्याही सेक्युरिटी कामाला येत नाही. इंदिरा गांधीला घरात सेक्युरिटीवाल्यांनीच मारलं. आमचे गुरु आहेत, पुरेशी आहेत, आणि वाघ सिंह कधी जंगलात सेक्युरिटी घेऊन फिरतात का? असं कधी होत नाही. म्हटलं काय काळजी करू नका म्हटलं त्यांना. आणि मग सगळेजण फोन करायला लागलेत, आता पुढे आम्ही काय करायचं काय करा, आता दिवाळी होऊ द्या, तर शांतपणे बसू, विचार करू आणि अभियान हे पुढे कसं न्यायचं, लोकांपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत हे विषय न्यायचं कसं.
पोचवायचं कसं? पोचवल्यानंतर कुठेही गेले की छी तू व्हायला पाहिजे. आणि एवढंच नाही, मी आता त्यांना आव्हान करणार आहे, जे नवीन धर्म स्थापन केले म्हणत असतील तर ह्यांना जुने मठ खाली करायला सांगा सगळे, कारण ते सनातन विचारातनं बांधले गेलेले आहेत. तर नवीन धर्म स्थापन केला असणार तर आता नवीन मठ बांधून घ्या जावा, हे जुनी खाली करा. आणि सनातन धर्माची भगवी इथनं पुढे नेसायचा नाही, भस्म लावायचा नाही, रुद्राक्षाची माळ तुम्ही वापरायचं, कारण आमची सनातनचे आहेत हे सगळे सनातन. तुम्ही आता कुठला नेसायचा नाही, नेसा जावा, हिरवा गिरवा त्यांची आहेत ना, तसं तुमची एक काहीतरी तयार करून घ्या, पण ही कपडे घालून तुम्हाला ती काम करता येणार नाही, असं आम्ही आता त्यांना सांगणार आहोत. तर एवढं घडलं.